धाराशिवमधील नेहमी चर्चेत असलेलं हॉटेल भाग्यश्री पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आलं आहे. नाद करतो काय या हटके जाहिरातीने प्रसिद्धीच्या झोतात आलेलं हॉटेल आता एका धक्कादायक कारणामुळे चर्चेत आलेलं आहे. हॉटेलचे मालक नागेश मडके यांचे चक्क अपहरण, त्यांच्यावर मारहाण झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या अगोदर देखील हॉटेल भाग्यश्रीमध्ये अनोख्या पद्धतीची जाहिरात, प्रचंड गर्दी, हाणामारी आणि हॉटेल बंद असताना बॅनरची तोडफोड अशा अनेक घटना घडल्या आहेत. आता थेट अपहरण आणि मारहाणीमुळे या प्रकरणाने गंभीर वळण घेतलं आहे. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
जेवण केलेलं होतं काय नाही, मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो. त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलं, काही सध्या नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. ते फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं त्यांनी, मारायचंच म्हणायचं, याला खलासच करायचं, कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानंच नेलं मला.
हां.
पॅक करून कशा पाय न्यायचं जरूरतच नव्हती.
तुम्ही
मागं थांबलेले ते काय करणार, फोटो द्यायला लागलो म्हणल्यावर ते काय करणार, गाडीचं गेअर टाकलं की 140 40 पण पळणार, ती तर काय पळणार आहेत का थोडी मागं.
हं.
पोलीस प्रशासनाची एकच मागणं आहे की पकडून कठोरची कठोर कारवाई, गाडी हुडकूनच आणावी त्यांनी, त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई, कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे, कारण की 15 दिवसात दोनदा होतोय, कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, 250 रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला, म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असे त्यांचा हिशेबच असले झालेला आम्हाला. फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की ह्याला मारून टाकायचं, ड्रायव्हर म्हणायचा जामखेडला नेतो, 5 युक्ती होती ती. आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार अख्खा महाराष्ट्र सपोर्ट देतोय आपल्याला, सगळेजण सपोर्ट देतात आज, पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा, काय जाणारे बी भरपूर आहेत. असे धमकी देणं वेगळं झालं, फोनवर धमकी देते ते थोडं झालं, पण डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे मारायच्या हिशोबानं 5 किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही, असं मारायच्या हिशोबानं उचलून नेलंय ना मला, अडकून काचात न्यायचं म्हणजे कोणचा हिशोब होता, दरवाजामध्ये अडकून नेलंय, काही वन आहेत की माझ्या हाताला की हात बी उचलत नाही, तिथं पायाला घासले हे बघा.